सर्व पत्रकारांचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले माझे सहकारी प्रवक्ते संजयजी तटकरे, त्याचप्रमाणे मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष, मुंबई बँकेचे उपाध्यक्ष श्री सिद्धार्थजी कांबळे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशतर्फे संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारी 2025पासून ते 27 फेब्रुवारी 2025पर्यंत स्वराज्य सप्ताह म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशतर्फे साजरी करण्यात येणार आहे. प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून या स्वराज्य सप्ताहाचं नियोजन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्यात आलेलं आहे. या स्वराज्य सप्ताहाच्या कार्यक्रमांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सर्व आदरणीय मंत्री, सर्व आमदार, सर्व फ्रंटल सेलचे राज्यप्रमुख, सर्व विविध जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी उत्स्फूर्तपणे हा स्वराज्य सप्ताह साजरा करणार आहेत. 19 फेब्रुवारीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब किल्ले शिवनेरी येथील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून या स्वराज्य सप्ताहाची सुरुवात करतील आणि त्याच दिवशी प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब हे रायगड जिल्ह्यातील किल्ले पद्मदुर्ग इथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतील व आमच्या भगिनी महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे हे किल्ले रायगड इथून या स्वराज्य सप्ताहाची सुरुवात करतील. आणि खास करून मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे कार्याध्यक्ष सिद्धार्थजी कांबळे यांनी स्वराज्य सप्ताहाचा खूप मोठा कार्यक्रम मुंबई इथे आयोजित केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवाजी पार्क येथील पुतळ्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांचा चेंबूर येथील पुतळ्यापर्यंत भव्य अशी शोभायात्रा याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये विविध असे सांस्कृतिक कार्यक्रम या शोभायात्रेमध्ये असतील आणि या शोभायात्रेला सुरुवात ही राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लजी पटेल साहेब, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माननीय छगन भुजबळ साहेब, राष्ट्रवादीचे नेते मलिक साहेब, नवाब मलिक साहेब, या तिन्ही नेत्यांच्या हस्ते शिवाजी पार्क इथून या शोभायात्रेला सुरुवात होईल आणि या शोभायात्रेची सांगता छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य असा पुतळा जो चेंबूर इथे आहे, तिथे आमच्या भगिनी, तिथल्या आमदार सना मलिक साहेब त्यांचं स्वागत करतील आणि ती शोभायात्रा तिथे संपेल.